यवला ॲग्रो तर्फे माहिती देऊ इच्छितो की महाराष्ट्र शासनाने सारथी पोर्टल दा, द्वारे बियाणे व कीटकनाशकाची विक्री करण्याचं बंधनकारक करीत आहे सदर हा जो ॲप शासनाने आणलेला आहे हा अत्यंत किचकट असून त्यामार्फत बियाणे विक्री करणे कीटकनाशक विक्री करणे खूप अवघड जाणार आहे याचा निषेधार्थ महाराष्ट्र असोसिएशन असोसिएशन तर्फे म्हणजेच मापदातर्फे आज पूर्ण महाराष्ट्र बंद करण्याचा आव्हान सर्व कृषी विक्रेत्यांना केला त्यांच्या आदेशानुसार नाशिक जिल्ह्याचे नाडा येवला कृषी असोसिएशन याच्यामार्फत आज आम्ही या संपामध्ये सहभाग होऊन आमचे सर्व कृषी सेवा केंद्र आज आम्ही एक दिवसाकरता बंद ठेवणार आहे यामुळे जी शेतकऱ्यांना अडचण होणार आहे त्याबद्दल आम्ही सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो 等一